करायचा आणि Vloger करायचा. जॉब कशा करू, जॉब सोडतोय त्याला. चिंगळा आणि बटाट्याची भाजी मिक्स. आता पाणी वटला त्याच्यामुळे आम्ही आहे ना चाललो शॉर्टकट. नाही नाही, बघितलं नाही, आपल्या ह्याच्यात चालता. हाक मार, हाक मार का कॉपी केल्यानी या तिघांनी या त्यांना घेऊन जाते पोलीस स्टेशनला. गणपती बाप्पा जय, भवानी माते की जय.
मोरया. जय.
तर मंडळी, मनीष मस्तपैकी पाया बिया पडून रेडी, कपडे बिपडे घालून मी आता चाललो आतो शाळेत.
शाळेत.
चला, बुधवार स्पेशल मस्तपैकी मनीषची अंड्याची पोळी हा कांद्याशिवाय आणि माझी कांदा बिंदा मसाला टाकू ना. मनीषला आवडत नाही कांद्याची पोळी, त्याच्यामुळे त्यांनी फक्त प्लेन घेतले ना. आणि आई आमची नाश्ता बिष्टा करून रेडी, फुल रेडी ना?
रेडी.
Okay okay. आईचं आमच्या चाय चपाती असतात, कोरी चाय असतात आणि चपाती. आणि माई अजून झोपला आमचा. आणि मनीष गंधर्व गेलो हा शाळेत. आजपासून त्याची परीक्षा 10वीची पूर्व एक्झाम ना, म्हणजे परीक्षा नाही, दिवाळीच्या अगोदरची परीक्षा.
परीक्षा.
ती असत ती.
तर म्हणजे येऊन नाश्ता करू का? आम्ही आता नाश्ता करतो. आणि गेल्या व्हिडिओत मी बोललो होतं की ज्यांनी कमेंट केलेली होती तुपासोबत आंबोळी खावा म्हणून, बटर नको खाव, तर गेल्या वेळी मी ती कमेंट शोधत होते त्यांचं नाव, तर तेव्हा काय भेटलं नाही. पण परत मी बोललो होते की कमेंट त्यांनी परत कमेंट करा, तर त्यांच्यानी परत कमेंट केलेली होती. आशिष सावंत म्हणून त्यांचं नाव आहे आणि ते कणकवलीचे आहेत आणि राहतात मुंबई का अंधेरी का. तर thank you, त्यांच्यानी माका परत कमेंट केल्याने, म्हणजे माझे व्हिडिओ ते बघतात. असेच माझे व्हिडिओ तुम्ही सर्वांना बघत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर म्हणजे येवा आता मी नाश्ता करतो आणि त्याच्यानंतर तुमका दाखवणार आजचे मासे आणि चिंगळा. चला. हो गुरुजी
नाही.
नाही.
नाही ना, नाश्ता करतो, चाय पितो, हा गो काऊन इलं नाही तर खा एका चाय आणि हे दे बिस्किट द्या. तर मंडळी चला नाश्ता करू. आई करू ना नाश्ता?
हो कर.
परमिशन हा? ओके चले नाश्ता करा, परमिशन मिळाली, परमिशन ग्रँटेड. चला, एक आनंदाची बातमी आहे, तुमच्या सपोर्टमुळे प्रेमामुळे माझे या 2-3 दिवसातच 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. आता 9,911 असतील, 11-12 असतील बघू. आणि 1-2 दिवसातच सबस्क्रायबर पूर्ण होतील 10,000चा टप्पो. आणि जर व्हेज असाल तर त्या दिवशी मस्त स्वीट बीट आणून केक कापून मस्त सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत. आई खुश आहे आमची सेलिब्रेशनसाठी आणि वाडीतले पोर पण खुश आहेत.
हम्म.
कालच माका म्हणत होते की या 2-3 दिवसात तुझे सबस्क्रायबर 10,000 पूर्ण होतील, तर ते पण उत्सुक आहेत. तर बघूया सेलिब्रेशन कसा होईल, तर मस्त करू आम्ही. तो व्हिडिओ बघा, तो टाकीन मी नक्कीच. आणि आजचा पण व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. चला चला तुमका आता मासे दाखव. तर मंडळी आजचो मेनू हा बुधवार स्पेशल हा सौंदाळे आईच्या आवडीचे आणि चिंगळा आहेत मोठी, एकदम पण मोठी नाहीत पण बऱ्यापैकी आहेत चिंगळा. आमच्याच वाडीत विकूक येतात, ते आज सकाळी घेतलं. आणि माई उठला झोपेसून, अजून झोप झाली नाही त्याची. ता बघा पळाला, बघा लपता माई, अजून झोप झाली नाही त्याची बघा. आणि माका सांगता गेल्या वेळी 10 वाजता मी काही उठतोय, कारण गेल्या व्हिडिओत मी सांगलं होतं की माई 10 वाजता उठता, तर म्हणता मी 10 वाजता काय उठतोय, आणि आता आपण स्वतः 10 वाजता उठला. हे बघा बघू शकतास, 10 का 10 मिनिटं, आज जरा 10 मिनिटं लवकर उठला व्हिडिओमुळे, माझ्या आवाजामुळे उठला आता. तर आईची मस्त की मालिका लागली आकाची लक्ष्मी निवास. ही काय देव काढता कशा का कोण की आई? हा देव इलो हा, वा भारीच देव काढता. तर मंडळी चला, आई आमची मालिका बघता, मी जाते आता ड्युटीवर. चला. अरे मालक हत की नाही? हत ना? Okay okay. तर मंडळी या विराज शॉपी हा आमच्या वीरवाडीतलाच मित्र आमचो. अरे मोबाईलची यादी सी टाईप चार्जिंगची हा केबल. आवाज ह्या झालो अरे मोबाईल चार्जर खराब झालो हा ती वायर. तर मंडळी आबा सकाळी कामावर जायत होतो तेव्हा बोललो की माका चार्जरची केबल आण म्हणून, त्याची खराब झाली हा चार्जरची केबल, त्याच्यासाठी आता इलय ती घेणार आणि मग जाणार ड्युटीवर.
इयरबड्स, इयरफोन, नेकबँड वगैरे.
हा
आता परत दिवाळी डिस्काउंट देतील फोनवर.
हा, दिवाळीचा डिस्काउंट पण हा, तेव्हा गिफ्ट असते फोनवर.
परत गिफ्ट असतील फोनवर.
आणि तुमका मी नंबर देतोय या व्हिडिओमध्ये, तर नक्की कॉल करा. दिवाळीचा डिस्काउंट किंवा गिफ्ट गिफ्ट भरपूर मिळतील तुमका मोबाईलवर.
व्हरायटी सामान मिळतं अजून.
आणि सर्व मोबाईल पण रिपेअर करता शुभम, मोबाईल पण रिपेअर करून मिळत तुमका. तर मंडळी आबासाठी केबल घेतलंय, बघू शकता मस्त ही हा, म्हणजे ही कॉटनमध्ये आहे ना ही?
होय, कॉटनमध्ये.
म्हणजे कसं माहिती आहे, ही खराब होत नाही हे बघा. नाही तर आता आबाची जी पहिली आता ती आहे ना खराब झाली आहे ना आणि आहे ना दोन्ही साईडने, तर ही मस्त हा 200 रुपये. आणि मंडळी जर तुमका दिवाळीत काय घेऊचं असाल तर डिस्काउंट पण आहे आणि गिफ्ट पण आहे, मस्त ऑफर आहे शुभमकडे. तर मी नक्की शुभमचा नंबर देईन या व्हिडिओमध्ये, तर नक्की त्याला कॉल करा. माझाच मित्र आमच्याच वाडीतलो हा, वीरवाडीतलो. तर चला आता मी जाते ड्युटीवर. चलो वाजले 12:45, 1 वाजता आता गंधर्वाचा हायस्कूल सुटात, मग ते का घेणार आणि मग घरी जाणार मी. बघू गर्दीत भेटता काय सुटल्यावर, सुटल्यानंतर लई गर्दी असतं. गंधर्वाचे दोघे मित्र आमच्या वाडीतले इले आहेत. हे गंधर्व काय हा येता ना, काही दिसत नाही हा.
काय झालं?
तुम्ही लवकर शेईलास
वर वर्गात.
वर हा. हा हा, माकडला तुमका पेपर सोपं गेलो का लवकर देऊन इलास.
तर माहिती पण नाही मी आज इलय ते का नेऊ काय तो. आमचा काय ठरला नव्हता, पण म्हणलं आता जाता जाता 1 वाजलो, म्हणलं जाऊया गंधर्व घेऊन. ए काय हो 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 बघितले आहे? नाही नाही बघितलं नाही, आपल्या ह्याच्यात चालता. हाक मार हाक मार का. ए गंधर्व हाक मार. <laughs> आता बघले ते. तर मंडळी चला इलो गंधर्व. चले पेपर लिहिलं ना? ओके, एकदम सोपं होतो. कॉपी केल्यानी या तिघांनी या त्यांना घेऊन जाते पोलीस स्टेशनला. <laughs> पहिले घाबरले होते, नंतर समजला त्यांका मी काका येतो, नाही तर पहिले घाबरले होते पोलीस म्हणून.
नाही नाही, आम्ही सबस्क्राईब करतो तुम्हाला.
अरे सबस्क्रायबर हो, ओके ओके धन्यवाद.
मग
नाव काय?
मनीष वाळके.
मनीष वाळके. ओके, असेच बघा व्हिडिओ. आणि किती तो दहावी तो व्हिडिओ पण बघ आणि हा गंधर्व बरोबर, आणि अभ्यास पण कर. ओके, कॉलेजला जाऊचं 11वीत. तर मंडळी आमचं सबस्क्रायबर पण होतो तो पोरगो. तर चला आता आम्ही चाललो घरी. तर मंडळी इलो आम्ही आता घरी विरवाडीत. तर गेली का सर्व? हो कोंडे कुठे आहात? <laughs> पप्पांक वाटला काय दुसरंच कोणतरी हाक मारता, भारीच आवाज काढले ना. तर मंडळी आता वाजले 1:30 आणि आता आम्ही फ्रेश होणार आणि मग जेवणार. तर मंडळी जेवणाक सुरुवात झाली आहे. आमच्या आईचो पहिलो नंबर आणि माईचो.
2 नंबर.
तू आई फ्राय कशा घेतलं? तो कोलेस्ट्रॉल आहे ना, मग तू घेतलं कशा का?
हा नाही मी खावतो, तुका देतय.
चंद्र माझं खाऊ नको ना, डॉक्टर झाला ना चंद्र खाऊ नको म्हणून.
नाही तुका देतय.
फ्राय मासे खाऊ नको म्हणून सांगितलेले आहेत. तर मंडळी चला आता आईने माईन सुरुवात केली ना, आता आमचं माका पण भूक लागली हा, तर आम्ही जेवतो.
नाही मी खाय. मग जेवून घे.
मग जेवतो होतो, तुमका पहिला दिला, दमलाच ना तुम्ही. <laughs> मी दमला. तर माई आता वर बसला होता ना, हे कशा केला जेव का? आणि माई तू अंगणवाडी जेवलंस ना गो, खिचडी भात खाल्लंस ना, मग कशाक जेवतो? हा झोप जा जा. तर गंधर्व जेवक बसलो हा आणि आम्ही आता सर्व जेवतो. चला आता जेवण दाखवतोय. ही हा मस्तपैकी चिंगळा आणि बटाट्याची भाजी मिक्स. चिंगळात बटाटे घातलेले माका लय आवडतात. आणि मच्छी फ्राय, तवलेस खराब झालेलो हा तो आता पुढच्या वेळी बदलूकच हवा. आणि या माशाचा सार सारात हत की नाही मासे हत ना? Okay okay. माई काय चला तर मग जेवूया.
जेवूया.
आणि म्हणजे मनीष गेलो हा शाळेत, वाड्यात गेलो हा, त्याची आज ड्रॉइंगची एक्झाम हा.
वाड्यात वाड्यात
आणि आबा गेलो हा कामाक, त्याच्यामुळे आबा आणि मनीष नाही हा. तर आम्ही आता जेवतो, तुम्ही पण येवा जेव. चला आम्ही जेवलो, जेवून थोडा आराम केलो आणि आता चाललो माझ्या बागेत हो, थोडा काम हा. मी गंधर्व आणि पप्पा तिघे चाललो माझ्या बागेत हो. काम काय हा तर आम्ही तुमका थंय गेल्यावर सांगतो. चला. आणि हो येत नाही हा, हो बघा, हो मोबाईल खेळता, हो बघा बघू शकता.
गेम खेळत.
आता शाळेत नाही गेलो हा, मी म्हणलं चल तर नाही म्हणता, नाही म्हणता मी दमलोय शाळेत, दमलं नाही हा, दिवसभर तर मोबाईल गावलो नाही त्याच्यामुळे हो येत नाही. तर मंडळी चला आम्ही जाऊया, हो नको
नको, मी नाही येणार.
तर मंडळी आम्ही कायम खायना जातो वर ना माझ्या बागेत जाताना, पण आता पाणी वटला त्याच्यामुळे आम्ही आहे ना चाललो शॉर्टकट हो. चला
काय झालेली पाक होती.
पूर्ण पाणी वटलं.
गेलो ते खेळलो घेऊन काय नाही होती.
तो का भेटलं की नाही? काय ना काय?
काही छोटे आहेत अजून.
हे बघ, हे बघ, हे बघ,
ही एक आहे, ही एक आहे.
हा
हे बघ.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
हे बघा, हे मस्त खाऊ का मस्त आहे एकदम,
त्या फांदीवर पण आहे. त्या साईडचे जरा जरा मोठंच आहे.
चावत जायचे सरळ टराटर
त्या
मस्त पैकी. लय आंबट हे आंबाट करूक बसत. तर मंडळी इलो आम्ही आता माझ्या बागेत हो.
हे चांगलं
आणि ही गेल्या वेळी बघितलं असणारच तुम्ही, ग्रास कटर मारली होती आम्ही,
ते का नारळ बारीक थंय हा एक
त्या व्लॉगमध्ये बघितलं असालच. तर आता आळी पण करूच आहोत, पण आज आळी नाही करणार आहोत कारण पाऊस गेलो हा, त्याच्यामुळे आता थोड्या दिवसांनी आळी करणार.
गंधर ये, हे बसवीत नाही. हे बघ
आणि आता आधी करणार आहो आम्ही हे.
गंधर, हे बसव
हा हे बघा, हे क्वाक असे बसवणार आज सर्व, जेवढे तुटले सर्व तुटले, बहुतेक तुटले आहेत कारण उन्हाबिनान खराब होतात ते.
ना थोडेसे.
हे बघा, हे असे आता बसवणार आम्ही सर्व आणि मग घरी जाणार आणि मग पुढच्या आठवड्यात हे सर्व आळी करणार. तर आता पाऊस जायतील हा, त्याच्यामुळे आमका पाणी लावचं लागणार हा.
त्या छोट्या
खयला
अरे भरली
ते नारळ आहेत हिरवे हिरवे.
नारळ धरले?
छोटे छोटे.
पहिलीच असत वाटतं ही.
अरे भारीच. तर मंडळी लावल्यापासूनची आजची पहिली.
पण ते मोठे नाही होणार.
हो बाप्पा बघलास ना?
पण ते मोठे नाही होणार.
नाही नाही, ही पहिली वेळ हा. ती खराब होणार त्याचा काही विषय नाही, पण पहिलेच नारळ लागले आहेत माझ्या बाहेर माडा का.
बाकी कशात नाही.
ह्या ह्या हां हां ह्याची सगळं ह्या अति सगळं खोलीत नाही.
मी खोलत चालतोय, तुम्ही लावा मग.
हां हां ह्या बाजू खोलीत जा. तो पण चांगला ना.
ह्यो तुटलं, ह्यो तुटलं.
तो खराब हो म्हणजे तसं.
नाही जास्त टाईट किती ह्याच्यात घालणे हे कप
पाणी जास्त जातं त्याच्यामुळे.
धरू का धरू का होत.
करा गवत नाही गवत.
हे पूर्ण मोठी ज्या होईत बाग मोठी बा हे कधी आता धरूक लागते ना,
पुढच्या वर्षापासून होत नाही.
1-2 वर्षानंतर हे धरूक लागतील. तेव्हा मग कॉन्टॅक्ट नंबर then माझो, कॉल माझे सबस्क्रायबर आणि व्हिडिओ बघणाऱ्यांका एकदम सूट माफक दरात नारळ भेटतील vitthal koyande यांच्याकडून.
सूट सूट देणार.
ओके चला ते ना खालसून काढ. हां खालचो काढ. तर मंडळी कोकलान झाले आणि कढीपत्तो पण घेतलं आणि कळे पण घेतलं फुलांसाठी उद्याच्या पूजेसाठी. आणि आता आम्ही चलतो. चला पप्पा ते बघा हे काढतोय, चिचे काढतोय.
आजीक ना
हा चटणी घेवा. आणि स्पीड बघा हा तो जबरदस्त स्पीड हा. या नेता
चप्पल जाईत.
पाय हे होतो एकदम, पाय हे पुढे जातो. जबरदस्त स्पीड आहे ओटी का, जबरदस्त ओटी लागली.
तुमचं हे काय बसवलं?
हे कॉक खराब झाले होते ना ते उन्हात, ते बसवलं.
आंबट असते जास्त. होय. हा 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 कॉक बसून गेलो
आता पाणी चालू करू ना महिन्यात. मस्त आंबट असते,
लय आंबट. या चटणी करूया म्हटलं. आंबट लय या.
आंबट लय जबरदस्त. चला मंडळी गेलो आम्ही आता घरी. वाजले 6, 5 वाजता गेलो होतो आम्ही, 1 तास झालो. आणि आई काय बघता काय माझी काय विन दोघात कुठे ना.
जी महाराज विना दोघातलेही तुटे ना.
वा रे वा. आई नेऊ काय होता जरा चलू का? अरे शॉर्टकट गेलो, पाणी वटला ना. नाही चिकन नाही, चांगला ह्याच्यात नाही गेलो, मग चांगल्या जागेत नाही गेलो होतो. आणि मनीष, तर मंडळी उद्यापासून मनीष आमचं जाणारा पकवाच्या क्लासाका.
मग पकवास शिकतोय आणि पकवास हा मनीष पकवास, मी तबला आणि मग भजन बिजन करायचा आणि Vloger करायचा.
पकवान नाही, तू तबला शिक, तबला शिक.
जॉब कशा करू, मग जॉब सोडतोय त्याला काय गे मग कायमचा
सबस्क्रायबर नाही तर जातील ना अनसबस्क्राईब करून, बरा होशील जॉब सोडलं.
नाही, जॉब सोडणार उलट रोज व्हिडिओ टाकूक भेटत ना.
कंटाळले तर.
नाही कंटाळून नाही, मग त्यांका रोज गावचे व्हिडिओ मिळतात आणि माका रोज मग माका हेच राहूचा गावात, कारण आता पुढल्या वर्षी माझी अजून बदली आहे देवगडवरनं, मग मी कायमचं देवगडात राहून ना. आई काय म्हणतोय?
मग ठीक आहे, मग ठीक आहे.
आई बघ काय म्हणताय, करतोय की अगे मस्त आहे, फुल व्लॉगिंग करू गावात 24 तास हे व्लॉगिंग आणि भाजीना डबल बारीक पकवाज करीन.
काय नको. काय गरज नाही.
जॉब मध्ये काय मस्तपैकी भारीच काम व्हायचं.
आजी नाही नाही म्हणत.
मंडळी काय करू तुम्ही नक्की सांगा, कमेंट मध्ये सांगा नक्कीच की जॉब सोडू आणि full time vlogging okay करू की नको, तर तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा. चला आई नको म्हणता, तुम्ही काय म्हणतास तर बघूया आता. चलो तसं मग पुढचा व्हिडिओ बनवणार मी. चला तर आता वाजले 6 आणि आता मी जरा फ्रेश होतोय मस्तपैकी. आई कडक चाय बनव ना, तू पिणारच?
नाही नाही बा.
<laughs> आई घाबरता माझ्या चाय का, कारण मी पावडर जास्त टाकतोय आणि आला पण जास्त टाकते, मग एकदम कडक असतं चाय.
आजीची चाय एकदम साधी असता.
आईची गुळीची चाय, गुळाची चाय असता. आता आधी आंघोळ करतोय. चला तर मंडळी बागेसून इल्यावर आता मी आंघोळ केलंय, फ्रेश झालंय मस्तपैकी आणि मस्तपैकी कडक चाय बनवलंय. आणि ह्या चायची रेसिपी आई म्हणता, आई काही चाय आवडत नाही कारण कडक असता माझी. तर ह्या चायची रेसिपी मी पुढच्या व्लॉगमध्ये नक्की सांगेन काय काय मी घालतोय आणि एकदम कडक कशी बनवतोय, आणि ती नक्की तुम्ही ट्राय करा, खरोखर तुमका आवडा ती चाय मी बनवतो ती. म्हणजे माझ्या चायत असता आला, लवंग आणि जायफळ ना गे, त्या गोल असता फळ काय असता, जायफळ असता.
जायफळ.
आणि साखरेचं प्रमाण किती, पावडर किती घालतोय तर मी नक्की सांगतोय, नक्की तुम्ही ट्राय करा.
बाकी पोळी एक पोळी
तर मंडळी सकाळी मी बोललो होतं की म्हणजे सकाळी सांगितलं होतं 9900 कितीतरी झाले होते, 20 का 11 होते सकाळी, 9915 काय 16 होते, तर आता होत 9960.
10,000 होतील लवकरच.
तर मंडळी माझ्यामध्ये उद्याच्या दिवसात 100% होणार. जर उद्या जर झाला तर उद्या मस्त व्लॉग बनवणार 10K celebration. उद्या सकाळीच ऑर्डर देतोय केकची तुमच्या, तर असंच सपोर्ट करा.
तर आता लवकर सबस्क्राईब करा राहुल,
आणि 40 जे राहिले होते ते तुम्ही सबस्क्राईब करा माका लवकरच, म्हणजे कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
जर कोणी केलं नसत तर.
आणि म्हणजे उद्याच्या दिवसात होऊन जाईल, म्हणजे उद्या संध्याकाळी मस्तपैकी आई जल्लोष 10K celebration करूया ना.
आणि मी काय पडणार?
हा तू, हा तो काय सांगता, तो फोडणार म्हणता आहे ना. हा हा आता ते दोन आणूया, मनीषला एक आणि माईका एक.
एका साईडने एक माई साईड.
यस माई उद्या 10K celebration होणार मस्तपैकी.
ए माई कुठे येणार?
आणि उद्या वार काय हा?
10 उद्या गुरुवार.
उद्या गुरुवार हा.
गुरुवार.
मग उद्या व्हेज पार्टी, श्रीखंडपुरी आणि पनीर.
श्रीखंड पोरी पनीर.
हा बाप्पा, हा ना पनीर, पनीर हा भरपूर टेन्शन नाही.
पनीर आहे,
तर मंडळी
खायचे.
आम्रखंड, आम्रखंड आहे, आम्रखंड आहे.
यावा मस्तपैकी चहा. आणि ह्या काय पिता दूध, वा ह्याची मजा आधी पार्लेजी दी.
पार्लेजी, जी म्हणजे जिनियस. पार्लेजी खायचं लक्षात ठेव.
माझा
माई जिनियस.
पार्लेजी खायचा, पार्लेजी, जी म्हणजे जिनियस, समजला? माईक इंग्लिश नाही अजून, अंगणवाडीत हा, त्याच्यामुळे माईक इंग्लिश येत नाही.
माई जिनियस नाही या.
इंग्लिश येतं पण
येता मग सांग, जी म्हणजे जिनियस म्हणजे काय सांग.
मग जिनियस म्हणजे काय सांग? हुशार, टॅलेंटेड.
माका माहित हुशार. मला पुढे काय पडलंय?
मनीष आमचं हुशार. तर मंडळी कडक चहा मी आता पिणार आहे मस्तपैकी आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच रेसिपी
जिनियस.
हे घे ना.
मी तुमका दाखवणार आहे चहाची आणि ट्राय करून नक्की बघा ते. आणि मी आता खात आहे बिस्किट, भूक नाही जास्त, 2-3 बिस्किटं खाणार आणि चहा.
कडक काय काय
चला मंडळी चहा पिऊया, येवा चहा पिऊ का काय मनीष माई?
घे ना आता मला.
चला तर मग जाऊया,
चला जाऊया.
माई जाऊया म्हणतात.
जाऊया ना. चला तर मग चाय
पिवी.
जाऊया.
पिऊया.